नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज पंचवीस जून, अर्थात आजच्या दिवशी गेल्या वर्षी एक वर्षा अगोदर पहिल्या फेजमधील रूपांतरित यादी लागून आज एक वर्ष होतं आहे आणि या उमेदवारांची सेवा जी आहे ती आज शिक्षण सेवकांचा एक वर्ष कालावधी कंप्लीट झाला आणि त्यांची वर्षपूर्ती आज झालेली आहे. आता प्रतीक्षा आहे सेकंड फेजची यादी लागली त्याची रूपांतरित यादी कधी लागणार. त्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्याला माहिती आहे, सेकंड फेजच्या या जागा जवळजवळ डी व्हीच्या अनुपस्थित राहिलेल्या तीनशे ते साडेतीनशे जागा आणि रिक्त राहिलेल्या पावणे चारशे जागा अशा जवळपास सातशे जागाची त्या ठिकाणी रूपांतरित जी आहे कन्व्हर्टेड यादी ज्याला म्हणायचं ती लागणं अपेक्षित आहे. ज्यांच्यामध्ये एक महिन्यानं समान गुणावर असलेले दोन चार महिन्याची सिनियरिटीनं राहिलेले उमेदवार त्या यादीमध्ये निवड होणे, सिलेक्शन होणं अपेक्षित आहे. आता या रूपांतरित यादीसाठी मंत्रालय स्तरावरील परवानगीसुद्धा लागणं मिळणं तेवढंच अपेक्षित आहे आणि ही रूपांतरित यादीसाठीची मंत्रालयीन परवानगी मिळाल्याच्या नंतरच ती यादी लागू शकते. अर्थात अद्यापही कोणताही प्रस्ताव शिक्षण आयुक्त कार्यालय स्तरातून मंत्रालय स्तरावर पाठवण्यात आलेला नाही. मात्र उर्दू कन्वर्ट राऊंड जो आहे त्या संदर्भामध्ये जोरदार हालचाली सुरू आहेत, तशा आशयाच्या मागण्या सुरू आहेत. उर्दू कन्व्हर्टेड राऊंड जर होत असेल तर मराठी माध्यमाच्या सुद्धा रूपांतरित यादीचा त्या ठिकाणी प्रसिद्धी करणं किंवा ती यादी लागणं अपेक्षित आहे, लागू शकते. म्हणून लवकरच आपण या संबंधित योग्य तो पाठपुरावा करणार आहोत आणि जो काही उरलेला राऊंड आहे मुलाखती सहचा राऊंड तो पुढील शुक्रवारपर्यंत अर्थात या दोन ते तीन दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रसिद्ध केला जाईल. त्यामुळे निश्चिंत राहा. अनेकांचे मॅसेज, कॉल्स या अनुषंगाने येत आहेत, काळजी करू नका. लवकरच त्या संदर्भातली जी काही मुलाखतीची यादी आहे ते आपल्याला प्रसिद्ध होताना पवित्र पोर्टलला दिसणार आहे. त्या संदर्भामध्ये काल अधिकारी वर्गांशी चर्चा झाली तेव्हा समजलं की ती सगळी कामं अंतिम टप्प्यात होती आणि ती प्रसिद्ध जी आहे ती या आठवड्यात अर्थात शुक्रवारपर्यंत केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चिंत राहा.
आता हे तुर्तास यासाठी सांगत नाही की मुलाखतीच्या यादी संदर्भामध्ये आपल्या सगळ्याला माहिती आहे, आतुरतेनं वाट बघतोय, आज लागेल उद्या लागेल. अनेकांनी अनेकांची मतं त्या ठिकाणी देत आहेत आणि प्रत्येकांच्या मनामध्ये त्या संदर्भामध्ये कधी यादी लागेल सांगणाऱ्यांच्या बाबतीत अविश्वास निर्माण झालेला आहे. त्यामुळं त्याला म्हटलं आपणही ते सांगताना थोडंसं टाळावं, पण अनेकांचे कॉल मेसेज येत असल्यामुळं या यादीच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी जी माहिती मिळाली ते सांगतोय. पण अनेकदा असं होतंय की अधिकारी वर्ग त्या पद्धतीनं सांगतात त्या पद्धतीनं कामं होत नाहीत, काहीतरी त्रुट्या येतात आणि आज लागणारी यादी पुढे एक दोन दिवसांनी पोस्टपॉन्ड होते. मग उमेदवारांना वाटते की नाही यांनी खोटं बोलले किंवा मग यांना काहीच माहिती नसते. असं नसते मित्रांनो. पण काही बाबी आहेत, थोडीशी साधी छोटीशी चूक जरी त्या ठिकाणी निर्माण झाली तर पूर्ण यादी चुकीच्या पद्धतीनं पब्लिश होऊ शकते आणि पब्लिश झाल्याच्यानंतर आपणच त्यांना धारेवर धरतो. त्यामुळं नंतर अडचणी येण्यापेक्षा अगोदरच त्याच्यातली काळजी आणि त्याच्यामध्ये काटेकोरपणे पालन केलेल्या नियमाची तपासणी पडताळणी करूनच यादी कुठल्याही चुका न होता त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली तर नंतर चुका टाळतील. यासाठी थोडासा विलंब झालेला आहे, म्हणून दिलेल्या वेळेमध्ये ती यादी पब्लिश होऊ शकली नाही. आता निश्चिंत राहा, नक्कीच या आठवड्यात अर्थात दोन तीन दिवसामध्ये शुक्रवार ते शनिवारपर्यंत कुठल्याही परिस्थितीत होऊ शकते, उद्या पण लागू शकते, होऊ शकते बरं. आता म्हणसाल सर उद्याच लागू शकते असं म्हणलं, लागू शकते म्हणतो, पण शनिवारपर्यंत ही यादी पब्लिश केली जाईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.